आता सकल मातंग समाजाचे सर्व चळवळीतले कार्यकर्ते आम्ही उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर या ठिकाणी जाऊन महोदयांना परभणी येथील 10 वर्षीय मुलीवर अमानुष अशा प्रकारचा बलात्कार आणि उदगीर येथील सेंटरिंगचं काम करणाऱ्या एका मातंग समाजाच्या एका मजुराला अक्षरशः त्याला ठेसून मारण्याचं काम पाप या ठिकाणी करण्यात आलं. या दोन घटनेचा निषेध म्हणून आम्ही उपजिल्हाधिकारी महोदयांना आम्ही जाऊन निवेदन सादर केलं. त्यात आम्ही विनंती केली की त्या दोन्ही घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. सरकारनं या दोन्ही केसेस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांनी घेतल्या पाहिजेत आणि लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, जेणेकरून या समाजामध्ये अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती बंद झाली पाहिजे, जरब बसला पाहिजे. पाप करणाऱ्याला, अमानुष अत्याचार करणाऱ्याला, बलात्कार करणाऱ्याला चाप लागला पाहिजे. याच्यासाठी अशा प्रकारची मागणी आम्ही केली. नाही केली आमची मागणी मान्य आहे तर मात्र आम्ही 20 मार्चला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासून ते डेप्टी कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही भव्य अशा मोर्चाचं आयोजन करणार आहोत. अशाही प्रकारचं त्यांना आम्ही बोललो आणि त्या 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 मोर्चाला समाजातल्या सगळ्या संघटनेचा, सगळ्या पक्षाचा, सगळ्या फोरमचा, सगळ्या फाउंडेशनचाही आम्ही पाठिंबा घेणार आहोत. आणि हा मोर्चा इतका मोठा भव्य मोर्चा निघेल की आम्ही त्याची रचनाही लावलेली आहे. गावोगाव जाऊन समाज बांधवासोबत जाऊन बैठका घेऊन हा विषय देऊन आम्ही लोकशाही मार्गाने हा मोर्चा काढण्याचा आम्ही ठरवलेला आहे. म्हणून शासनानं वेळीच याची दखल घेतली पाहिजे. काही झालं तर या घटनेला शासनच जबाबदार राहील, अशा प्रकारची विनंती आम्ही त्या निवेदनामध्ये केलेली आहे. म्हणून आपण सर्वांनी ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ ऐकत आहेत त्या सर्वांनी 20 तारखेला सकाळी 10 वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा, नांदेड रोड, उदगीर या ठिकाणी यायचं आहे आणि तिथून शांततेच्या मार्गानं आपल्याला डेप्टी कलेक्टर ऑफिस उदगीर या ठिकाणी आपल्याला घोषणा देत आपल्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी हा मोर्चा असणार आहे. म्हणून आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सामील व्हावं अशा प्रकारची विनंती मी एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.